गवतासारखी दिसते, परंतु उपयोग मात्र तुमचे सोन्यासारखे नक्कीच आहे. नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हसे. जे गवतासारखा हा जो प्रकार दिसतोय याला मत्स्याक्षी असे म्हणतात. स्किन डिसीजमध्ये प्रामुख्याने वापरले जातं. मराठीमध्ये कंचरी किंवा संस्कृतमध्ये मीनाक्षीसुद्धा म्हटले जातं. कुष्ठरोगामध्ये याच्यापासून औषध बनवतात. हे मीनाक्षीचे पानं तुम्ही ब्राह्मीच्या पानाबरोबर किंवा एंद्रीच्या पानाबरोबर जर तुम्ही त्याचं सेवन केलं, तुम्ही दीर्घ आयुष्य होतात, तुमची बल वर्ण कांती वाढते, तुमची मेधा स्मृती चांगली होते. विशेषतः हिचा उपयोग तसा कुष्ठघ्न म्हणून आहे. त्वचा विकार नष्ट करण्यात याचा वापर केला जातो. पानांचा लेप तुमच्या त्वचा एखाद्या कुष्ठावर किंवा त्वचा रोगावर लावला का त्याचा जो प्रभाव असतो कुष्ठाचा तो कमी होतो. अतिशय छान वनस्पती आहे. इथे बघा, निसर्गात विपुल प्रमाणात आहे, पण लोकांना माहीत नसलं एखाद्या वनस्पतीबद्दल तर आपण त्याचा वापर करू शकत नाही. सर्पदंश झाला असेल आणि कांड उगळून तिथे लावले तर विषाचा प्रभाव नक्कीच कमी होतो. मीनाक्षीच्या पानाचा सोरस गोदुग्धाबरोबर सेवन केला तर शुक्रस प्रमेय किंवा प्रमेय व्याधीमध्ये सुद्धा फायदा होतो. तो बऱ्यापैकी त्याचा प्रभाव किंवा त्याची जी आजाराची तीव्रता असते ती कमी होते. अशी मत्स्याक्षी किंवा मीनाक्षी किंवा कपूर कचरी असं हिला आपण म्हणतो.